काही दिवसांपूर्वी आमदार भास्कर जाधव यांनी मनसे व राज ठाकरे यांच्याविषयी टिप्पणी केली होती. त्यावर मनसे नेते अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद घेऊन इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर भास्कर जाधव हे खेड शहरातील व्यासपीठावर येणार असून त्यांच्या बोलण्याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. यावेळी मनसेचे खेड शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे त्यांनी आमचा उमेदवार इथे नाही, त्यामुळे त्यांनी आमच्यावर बोलण्यापेक्षा ज्याचा उमेदवार आहे त्याच्यावर बोलावे असे सांगितले आहे. तसेच जर का त्यांनी आमच्या पक्षावर म्हणजे मनसेवर किंवा मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्याविषयी काही वाच्यता केली तर त्यांना मनसे नेते अविनाश जाधव यांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार तात्काळ उत्तर दिले जाईल असेही सांगितले आहे. यामुळे आजच्या या जाहीर सभेकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
निवडणूक लढतात नारायण राणे साहेब आणि बडबडतात राजसाहेबांवर. म्हणजे किती भीती आहे ना राजसाहेबांची. तो भास्कर जाधव काय बडबडतो त्याला कळतं का? भास्कर जाधवांना मी एक गोष्ट सांगेन, आम्ही तुमच्या अजून नादाला लागलेलो नाही आहोत. तुम्ही समजू नका की राजसाहेबांवर बोलल्याच्या नंतर आम्ही शांत बसू. आम्ही तुमचं नावही घेत नाही, ना तुमचं घेत ना उद्धव ठाकरेंचं आम्ही नाव घेत. आमच्या वाटेला जाऊ नका. जर सतत तुम्ही अशाच प्रकारे जर राजसाहेबांवर बोलत राहिलात तर तुमच्या बैठकांमध्ये तमाशा करायला महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही. त्यामुळे आमची ताकद आहे, आमच्या नादाला लागू नका, आमच्या वाटेला जाऊ नका. जो विरोधक आहे त्याच्याबद्दल बोला. ज्या पक्षाचा उमेदवारच नाही आहे त्याच्याबद्दल दिवस घालवता बोलून. आणि कोण बोलतो? भास्कर जाधव. जो माणूस स्वतःच्या मुलाच्या तिकिटीसाठी सतत नाराज होतो तो माणूस आम्हाला निष्ठेच्या गोष्टी शिकवणार. अहो, संपलेल्या पक्षाचा हा पुढारी, म्हणजे शिल्लक सेनेचा हा पुढारी, ज्याचे रोज आमदार जात आहेत, रोज खासदार जात आहेत, आणि ते आम्हाला सांगणार. अहो, तुमच्या पक्षाची परिस्थिती का आली हे एकदा भास्कर जाधवांनी नीट पाहावं आणि नंतर आमच्यावर बोटं ठेवावी की आमचा पक्ष संपणार आहे किंवा काय. आमचा पक्ष दोन हजार चौदाच्या पराभवानंतरही लाखो कार्यकर्ते जमा करण्याची ताकद ठेवतो शिवतीर्थावर.